पायल, अरे काय झालं का स्वयंपाक?
हा. स्वयंपाक झाला ना.
काय काय केली भाजी?
बेसन केलं.
काय काय ते बेसन बेसन खाऊन कटाळा आला.
एखाद दिवशी खावा बेसन येत.
काही दुसरी चांगली काळी भाजी करायची.
ते झिंगे टाकून केलं ना.
काय झिंग्या टाकून ती काय बरोबर नाही लागत दररोज बेसन म्हणल्यावर.
आजच खा मग आता.
बरं चालेल, ठीक आहे.
तुम्ही बाजारात आणता नाही तर काय करून देऊ मी तुम्हाला?
अरे मग या बाजारला सवड नाही झाली.
मग खा आता मग बेसन.
बरं आता आजच्या दिवस खातो.
हा.
हा, तू आता एक कर, ते कांद्याचं चाळीत जाय, कांदे बिंदे पाय तिथं नीट सवरून घे तिथं, काही खराब झाले का काय.
काय? हम्म. हा.
हा नाही नाही, आता मी संध्याकाळी 5 वाजताची.
तुम्ही राहिले असते आजच्या दिवस घरी ना. पैसा नाही थोडं म्हणजे.
अरे काम आहे मला तिथं मळ्यामध्ये लय काम आहे.
बरोबर.
तिथं ते कांदे काढून राहिले, ते कांदे पाहायचे, भानगडी तिथं ते काही पोळी तिथं झाकायच्या.
काय ना, आरामाने या, एवढं काही घाई नाही घरी.
हा आणि आता परत आली तर मला ये, नाही तर मग घरच्या इकडं पाहिजे.
आरामात या. नाही नाही, मी घरीच काम करते.
बरं बरं चालेल, ठीक आहे. येऊ का मग मी?
हम्म. हा या.
ये आणि संध्याकाळी लवकर स्वयंपाक करून ठेवू.
हा, काळी भाजी करते संध्याकाळी. हा.
हा हा, काळी भाजी कर आणि तेवढे चाळीतले कांद्याचं लक्ष दे.
हा, तुम्ही या मग आरामात. हा हा, करते.
येतो मग मी.
हा.
चालेल, ठीक आहे.
चाळी जाऊन पाहते मी, ते कांदे पाहते.
द्या ना, सगळं करायचं द्या ना.
ते कांदे पाहते, कांदे मस्त वाळून गेले, ते खालचे पाहते कांदे. येऊ. कांदे मस्त वाळले. काय झालंय कांद्याला? हे कांदे गोण्यात भरून ठेवावं लागते. हे खालीच पडेल तर कांदे गोण्या आणते. लय मागे. सध्या सध्या काम थोडीशी बसते बाकी. त्यांना बी थोडा टाइम लागला. बरं झालं लवकर गेले. मी बी लवकर दिलं काढून सकाळी सकाळी. शिरपताला फोन करते आता. आवाज येईल. हॅलो,
हा बोल ना, काय म्हणते?
कुठे आहे?
घरीच आहे सध्या का?
मग ये ना माझ्या घरी इकडं मळ्यात.
लय दिवसानं आठवण काढली तर माझी.
हा.
हा.
हा, माझा नवरा घरी नाही, गेले का मला.
अरे मी झोपत आहे का, मला समजा ना नेमकीच किती दिवसानं आठवण काढली.
मग आता बोलायला तर ये ना आता.
बरं आता आल्याला तू पप्पीच घेणार आहे.
हा.
हा आल्याला ना पक्क्या पप्पे घेणार ते बोले.
पहिले येतं खरं.
हा, येणार म्हणजे 100%. आता आहे ना मा बायकोला थोडं नादीला येतो.
आणि आंघोळ बिंघोळ करून ये चांगली.
अरे आंघोळ सकाळी साबण लावू करेली.
हा, सेंट गिंड मार चांगला.
मग आता ते काय विचारायला लागत का? पार केवढ्याचं शेण मारे तुझ्या करता न पार तू माझी तेवढ्याच.
हा. केवढ्याचा?
जे असेल तेच आज सध्या मारून ये.
बरं चालेल.
हा ये लवकर.
अरे लगेच चालून मला तर मग थांब ना, मा बायकोला कुठं बाहेर जाऊन दे ना.
मग काहीतरी काम सांगायचं नाही का?
हा तिला वावरात लावतो आणि मी मीटिंग म्हणून लगेच येतो.
हा चालेल. हम्म.
ठेव ठेव ठेव.
हा येईल तो बी आता. लेट झाली, भेटलोच नाही आम्ही. सन्मानावर सारखा घरीच पडत राहतो. आज बरं झालं कामाला गेलं तर. येईल ते, इथंच बसते मी तवर.
का काय
बरं बरं मी काय होतो, मला अर्जंट मीटिंग आहे, मीटिंगवर जाऊन येतो. तू ना अरे मला सवय ती घाण लागेल ना, माणूस ढळलं का कटकट लावलीच ती ना, मग नाट लागत म्हणजे चोरी बारी हे मीटिंगचं काम राहतं मला ते.
कुठे चालले तुम्ही? नाट लागत तुम्हाला? काय सोयरेकडे चालले काय तुम्ही? हा तुमच्या काय मीटिंग नाही, मला सारं माहिती. उठले का चालले, उठले का चालले, कुठे जाते तुम्ही?
जातो कुठं म्हणजे?
मग
अरे मला तिकडे ते तलाठी कार्यामध्ये जायचं उतारा काढायला.
हा माहिती मला तुमचं तलाठी कार्यालय कुठे आहे.
तू मोर्च नको चावलू, तू तो बायनगरचं काम करायचं, स्वयंपाक पाणी करून जायचं लोळे यायला वावरामध्ये.
मी काय तुमचं ठेका नाही गेल.
तोंड पुढी मग मग मध्ये मध्ये बोलतो.
हा घरातलं झालं का बाहेरचं, घरातलं झालं का बाहेरचं,
रोज माणूस कुठे टळला का तिने कटकट लावली, कुठं कुठे टळला कटकट.
माहिती मला. काय तुम्ही लगेच सोयरीकेला नाही चालले वा घरात.
हा नाही नाही घरात नाही, मला जावं लागेल, फोन येऊन राहिले ते साहेबाचा फोन येतोय.
कोणाचे फोन येत तुम्हाला? रात्री मी गोधडीत फोन राहतो तुमचा नाही का?
अरे हे मी बातम्या ऐकतो बातम्या.
गोधडीत.
हा ते नाही का आता सरकार बदलले ना, मला सर त्या बातम्या नाही आवडत.
हा तुमचं सरकार जा पाडेन ना मी, मग कळन तुम्हाला.
माव विश्वास नाही का?
हा मला ना तुमच्या अजिबात विश्वास नाही.
अय मी काही दारू पित नाही का?
मला माहिती तुमच्या या मिटिंग पुढार घ्या. तुम्ही तर काय एखादा सरपंच पोलीस पाटील झालेच नाही, मंत्री नाही झाले, पण वावरात गुडघे एवढा लोट जा.
सोडतो सरपंच.
कधी?
आता खासदारकीचं इलेक्शन झालं ना, आता डायरेक्ट आमदारकी लढवणार आहे मी, डायरेक्ट आमदारकीचा फॉर्म टाकणार आहे.
हा काय नाही, लोकांचे दारू मटणं खायचे आणि घरातून लोळायचं.
आता आहे ना लोकांचं मी विचारात आहे डायरेक्ट तुझं नाव नाही ना आता आणखी 6 महिने आमदारच राहीन लाल देवाच्या गाडी बसून.
माझ्या आहे ना सर वाटोळ केलं, मग काय पाहून दिलं काय माहित तुम्हाला.
नको कटकट करू मला तिकडे, मला ते लोक सगळे जमावं लागत एक ठिकाणी, त्यांचा आपले निर्णय मांडावं लागत.
हा हा आणि कायची मिटिंग आहे आज? कोण येणार तिथं?
हा ते आम्ही सगळे येणार आहे तिकडे, मंत्री नाही का मोठा, हा त्यांना बोलले मला.
कोण येणार आहे? म्हणजे कोण तू येणार आहे? आणि तुमच्या हस्ते का उद्घाटन आहे काय तिथं?
नाही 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 आमची चर्चा आहे, चर्चा आमची.
तुम्हाला कोण घेत असं चर्चेमध्ये?
कोण घेतो म्हणजे?
मग आंघोळ केली का तुम्ही आज?
अरे हा आंघोळ किती मग शेंडी पण मारलं बाय बरं.
आंघोळ केली? मग काय तुम्ही तुमचं धोरण तुम्हाला.
काय एवढी अक्कल सगळ्या 10 गावात नाही.
हा
जिने तिने मला उचलून झाले या टायमामध्ये शिरपतरावच आमदार करायचा.
अहो त्याला माहिती गावात रिकाम टेकडे फक्त शिरप्याचे, म्हणून ते नाही तुम्हाला.
अरे सगळे लोक माझ्या मागे आता सध्या, आता जे सगळं जे वार आहे ना सगळं शिरप्या मागे, काळजीच नाही बिन तुला सांगतो माझ्यासमोर कोणी उभा कर.
अहो इकडं आपल्या संसारात पर वारं वाजलं
अरे मी जेव्हा आमदार होईन ना त्या टायमाला सगळं जमिनीत घेऊन टाकीन.
काही कोण टाकेल.
नाही नाही तुला तर तुला सांगतो, तुला सगळं तो गळा पिवळा करून टाकीन. त्याला यावं असं सोडी ना ती वाट पाहू पाहू खटवून गेली असं.
आता हिनं इथं मग चालता पाय का काढता पाय गेला.
तुमचे ना काही लक्षण मला बरोबर दिसत नाही. चर्चा आहे, मीटिंग आहे, काय लक्षण चालू आहे कळा ना मला. ना लग्न आलं पण तुम्ही हेच सांगत मी आज आमदार होईन, उद्या आमदार होईन. तुम्ही आमदार आहोत नाही आणि खासदार आहोत नाही.
वहीन वहीन त्याचं काय आता सगळी हवा आपल्या मागे फिरेल ना समाजाची.
तुमच्या हवा मला माहिती वा घरात
नाही नाही आता जायला लागेल ना.
काय जावं लागेल?
तू स्वयंपाक पाणी कर, जेवण आराम कर, नको वावरत जाऊ.
हा बघ तुम्ही.
अगं जाम जा ना, नको कटकट करू मध्ये.
अहो दळून आणायचं, पीठ नाही घरात, दळून आणायचंय.
हा आणि संध्याकाळी मामी दळून इकत आटा घेऊन नाटक.
खवाय तर आणलं बा माणसानं जरशी सुद्धा ऐका ना मावाला. हा नुसतं नाकात वारं शिरलं आणि पळू राहिलं. काय दिसलं आणि काय नाही काही कळा ना मला. येऊ दे आता घरी, घरात पीठ नाही ना. हा माणूस म्हणतो का मला चर्चेला जायचं आणि मिटिंगला जायचं. पाहते ना यांच्याकडे आल्यावर.
नाही का माहिती काय माहित. एक तर नवरा गाय गाय मी कामाला पाठवलं नाही, याचा पत्ता नाही. लवकर कवच येत नाही बरोबर की. मला फार झोप लागली बसल्या बसल्या.
बसते का?
लयच लवकर.
अरे तुला माहिती नाही का, त्या माय बायकोची ना कुठं डळ कट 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 चालू राहत सारखं.
हेअरस्टाईल तर लयच भारी घातली.
माता तू आता लय दिवसांनी भेटायचं ना. बरं काय म्हणतो बोल.
काही नाही, ये म्हटलं भेटायला.
दे ना पप्पी, दे ना मला पप्पी दे ना. अरे, लय भारी लागली, लय भारी, लय पप्पी भारी लागली मला आता.
हा ना.
पेडपेक्षा गोड लागली.
लय झाली घेतलीच नाही ना.
<laughs> बरा जाऊन मला आता कसं काय दिसते मी?
एकच नंबर पहिल्यापेक्षा बी लय भारी.
हं? हं? हा माय बायको मला पाठवत नव्हती, तिला म्हणलं मी आता आमदारकीचा फॉर्म भरून राहिले आणि तुला सांगतो जर कधी आमदार झालो ना भाऊ, अरे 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 मापच नाही परत.
हा का? हम्म.
वय करी मी आमदार होईल.
मग
अरे माग कुत्र्याची साथ नाही, फक्त तू तू सोडून.
मी साथ देईन ना.
माय बायकोची सुद्धा मला साथ नाही आणि तू आहे.
तू बायको सोड, माझी साथ आहे ना.
हा मग तू आहे.
मग
बरं बाकी काय म्हणतो बोल, काय म्हणतो?
जाऊ ना कुठतरी, जाऊ ना.
हं? कुठे चालते?
पण आज मानोरा गेला का आम्हाला लवकरच, म्हणून लवकरच फोन केला.
हं.
म्हणजे आपल्या कुठे फिरता येईल.
त्याला काय रे ते म्हाताऱ्या नवरा कसं काय केलं एवढं तू?
आ?
मी तू तर एक दिवस चालले होते तुम्ही गाडीवर ना, मी पाहिलं म्हणून का पाहायचं आज आहे काय मग?
हम्म.
भेटून येतो. काय चाललंय सरजाचं काय नाही. कुठे गेलाय सरजा? कामावर गेलाय का काय गेलाय? त्या इकडं तर दार लावेले, कडी लावेले, इकडं कोणी दिसत नाही. जरा बाहेर गेला वाटतं कामावर. कुठं दारही लावेले, इकडं कोणी दिसतही नाही. काय?
कसं वाटतं?
माझ्या नवीन पप्पाला गोड पप्पी पप्पी दे पप्पी दे माझ्या नवीन पोपटाला गोड पप्पी.
अरे बापरे, आबा बाबा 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 बाबा, आयला काय
नवीन आहे जुन्याची
हा.
हा
मन नवीन आहे.
माझ्या जुन्या त्या पोपटाला.
सर्जा तर घरी नाही. हे कोण आहे बुवा? आईला काय रोमांच चाललाय यांचा, पहा ना इकडे.
या बाय तू मला मी तुला.
हा
अरे.
हा ती तर सर्जेची बायको आहे, हा तर इकडे शिरपी आहे.
आणि मी तू जिंदगी ते नाही गाणे,
हा.
या, हा तर शिरपी आहे
जिंदगी के तुटे ना लडी, प्यार
आणि ही सर्जेची बायको दिसते.
प्यार कर ले
करने के
आईला काय जमाना आहे
घडी.
वाजे घडी.
गाडचा, काय खरं नाही बरं का. आपल्याला फोन लावून सांगायला लागेल, सर्जालाही सांगायला लागेल.
ते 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 येते का तुला गाणं?
हो,
कोणता?
चुम्मा दे चुम्मा दे दे दे.
कोणाला सांगतो, अरे तो नवरा तिकडे शिरपे ते बा पाय काय करतोय तर. वहिनी, हो बकळा वहिनी, अहो काय करता तुम्ही घरामध्ये?
काय भाऊजी? काय नाही आवडत होत, काय म्हणता
कुठे गेले सर? आपला शिरपतराव कुठे गेले?
तुम्ही ना आता त्यांच्या नादी नका लागू ते ना आता ना ते आमदार होणार आहे, खासदार होणार आहे, तुम्ही ना त्यांचा विश्वास सोडा.
का बरं?
ते काय रिकाम नाही तुमच्या मागे हिंडायला.
अहो काच वहिनी आमदार आणि काच खासदार.
अहो ते मीटिंगला जायला म्हणे काय?
अहो काच आहे तुम्हाला निसा चाटा मारित येतो काय?
हा बा, तुमचं नाही ऐकलं तुम्ही लगेच मानावर नाव ठेवायला येते घरी.
अहो काय नाव ठेवलं, मा डोळ्यानं पाहिलं.
काय पाहिलं?
काय सांगा त्या, तू सर्जेरावची बायकी घेऊन आणि तिथं मस्त गप्पा मारते आणि एकोणाचे रोमांचक चाललंय सीन काढायचं काम.
काय पाहिलं तुम्ही? अहो मानावर नसेल दुसरं कोणी असेल, तुमच्या डोळ्याला भास झाला असेल.
काय वहिनी आता तुमच्याशी मी खोटं बोलणार आहे काय?
मानावर मला खोटं तुमच्यासारख्या लोकांना ना देखत नाही आमचं. आमचं चांगलं होईल ना आता मानावर जर आमदार झाला, खासदार झाला मग?
असं आहे काय? आम्हाला कुठे त्यांच्याकडून कामाला लागायचं का काय करायचंय?
आणि मग काय आले तुम्ही घराला?
मी तुम्हाला महत्वाचं सांगायला आलो या गोष्टी.
अहो महत्वाचं काय, मला जर मानावर सांगून झाले मी मिटिंगला चाललो होतो, मी तुमचं कसं काय ऐकत?
अहो कसल्या मिटिंग आणि कसल्या फिटिंगा, तुम्हाला प्रत्यक्षात त्या कशा मिटिंगा चालू आहे, चला पाहायला मा बरोबर.
मग कुठं पाहिलं पण तुम्ही?
तुम्हाला काय करायचं मला सांगत, चला तर खरी.
आणि बा मानावर तुम्ही आरोप घेऊन राहिले मला, तुम्ही जाऊ दे, मला नाही यायचं.
अहो ना असं नका करू तुम्ही, तुमच्या फायद्याचं आहे, मला काय घेणं नाही प्रपंचाचं.
माझ्या परपंचाचं कसं वाटलं होईल? मानावर जर खासदार झाला तर मी राणी बनून राहीन.
बाबा तुम्हाला पहा बरं, तुम्हाला जर डोक्यात घेता आलं तर पहा काय राणी होणार तुम्ही.
नाही पण मानावर खोटं नाही बोल.
जर पळून गेला दुसरी संघ तर राणी इकडे काय करील?
हा बरं जाऊ दे, तुम्ही म्हणता ते येते मी, एवढ्या वेळेस पाहते काय ते.
हो हो चला.
पण मानावर ना अशा आळ नका घ्या तुम्ही.
अहो नाही वहिनी, तसं नाही, तुम्हाला प्रत्यक्ष दाखवून देतो मी.
चला या.
काठी.
मी काय म्हणतो, हे बाय, त्या मात्रेत काय दम राहील नाही.
हम्म. हम्म. हा.
काय त्याचं आ त्याला बसलं तर उठत नाही, उठलं तर बसत नाही.
काहीच नाही, काहीच नाही. हा.
आयला जाऊन दे, तुझ्या ना त्या टायमाला ऐकलं नाही, नाही तर तू माय बायको जर असती तर तुला आज मी राणीवाणी ठेवलं तर राणीवाणी.
हम्म. मग लग्न करा होतं ना माझं, मी तर म्हणलं होतं लग्न कर, पण तुला काय आवडले काय नव्हती.
अरे काय लग्न पण तू. अरे नाही ना, ते नातेवाईकच होतं ना रे, ते मामाची पोरं दिली बरोबर घाल. मला आवडत नाही, अजून नाही आवडत मला, तूच लई आवडत. तू इतकं आवडते ना, त्या इकडून पुढे आज हात कर. ही दोस्ती सुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
ना लग्न नाही झालं मग, लग्न नाही झालं मग काय झालं?
अबा इकडून पुढे तुम्हाला मी तुला
आपण दोघं अशा संग राहू हं?
काय कोणाचे दोस्त सुटायचे नाही?
नाही, तू तू आली का?
हा हा, तुमचे इकडे येऊन हे धंदे काय?
तू आली काय ते?
हा? आमदार व्हायचा, खासदार व्हायचा, ही काय तुमची मीटिंग आहे?
नाही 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 नाही, ते आपले मतदार आहे, मतदार आहे, ते मतदार आहे.
मग ये ही मतदार आहे, सर्जाची बायको आहे, मला माहित नाही का?
हा मतदार आहे. तिच्या माग लय माणसं आहे, लय माणसं आहे.
कोणाच्या माग?
तिच्या माग लय माणसं आहे.
आणि तुम्ही तिच्या माग आहे मग?
नाही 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 नाही, मतदान करायला लय माणसं आहे ना.
हा, मतदान करायला ते सांगायला
कुठे?
अहो मी अहो
आले ते.
तुम्हाला माझ्यावर भरोसा नव्हता, आता पाहिले ना प्रत्यक्षात तुम्ही तुमच्या डोळ्यानं.
अहो, ते सांगायला आले ते मला वोट कर,
बरं झालं तुम्ही सांगितलं, नाही तर तुम्ही मला अख्खं आयुष्य मा बरबाद केलं तुम्ही.
तसं नाही ना, तसं नाही. तिला म्हणलो मला दाबून दे, दाबून दे, दाबून
मला मतदान कर.
आता तुला शोभा का तो एवढं?
दे. काय रे भाऊ, तू कसं काय इकडं आला?
काय हे आलतो तुला घरी पाहायला.
अहो, ते ना सांगितलं म्हणून मला कळालं ना.
हा?
आता मी लय मोठ्या रेंज मध्ये माणूस झालोय.
अरे मी तुला दुरून पाहिले.
का
तुमची रेंज आहे ना घरी दाखव चला.
अरे एवढी वहिनी चांगली असो तुला काही वाटत रे काही गोष्टी करायला या?
हा, अहो
हा?
ना मग
थोडीफार लाज धरा, लाज. वय झालं ना आता कवर.
अगं तुझ्यापेक्षा तिच्या मागं माणसं जास्त लागेल, जास्त माणसं लागेल तिच्या माग.
काय कोणा माग? काय आहे तिच्याकडे असं?
मग आता मी जावा सर, मी जावा फॉर्म भरी ना तर सगळं गाव तिच्या मागे.
तुम्ही ना फॉर्म भरू नका, तुम्ही सरपंच, तुम्ही घरी व्हा पहिले. तुमच्याकडे पाहतेच मी आज.
ते माझ्या माग, मी त्यांच्या माग.
तो नवऱ्याचं पाहतो एकदा.
तिना एका अर्धा नाही, जवळजवळ आहे ना 4 गाव बुकिंग करून ठेवली.
पाहिलं माझ्या नवऱ्या
काय आला?
मतदान करायला.
दाबायला, दाबायला बटन दाबायला.
हा,
हा,
तुम्ही चला घरी, घरी वा तुम्ही, तुम्हाला दाखवते मी. आणि तुला बी काय नाही रे, तू चाल, तुझ्या नवऱ्याला सांगते,
अरे मला डिपॉझिट जप्त होईल.
घ्या घरी वहिनी, घ्या यायला.
माझंच घर आहे, नाही माझंच घर आहे.
तुझ्या नवऱ्याला सांगते ना कशी चाळे करते म्हणून.
माझ्या नवरा माझ्या विश्वास आहे.
विश्वास नाही, तू असं विश्वासघात करते का त्या म्हाताऱ्या माणसाचा?
हा, मग आमचं पहिलंच आहे.
त्याच्यात काय जोर खाते, त्यात काय जोर खाते.
मग
हा.
बरं चाल, यायला कधी चांगल्या कामाला तुझ्या कटकट, चांगल्या कामाला कटकट लागते बा.
वा घरी तुम्ही, वा घरी.
हा, तुम्हाला सगळेच काम होतं का? आता चांगलं चालू होतं ना की एक तर किती दिवसात भेटलो आम्ही.
अरे किती दिवसानं होता माझा दोस्त आहे तू. हा
असं काय सांगत जाऊ नका. पाणी पडलं संसारात.
बरं बरं, पाहिजे पाहिजे मी काय करायचं ते, नको बडबड करू.
हा?
यायला आपण खऱ्या गोष्टी सांगावा आहे की नाही?
5 वाजता.
कोणाचंही भलं होतं याच्यापासून, कोणाचाही प्रपंच वाचवतोय. आपल्याला काय करायचंय? आपण वहिनीकडे गेलो, खरी काय स्टोरी ती ऐकून घेतली आणि वहिनीला जाऊन सांगितलं. वहिनीचा विश्वास बसत नव्हता, पण वहिनीला प्रत्यक्षात घेऊन आलो.